गोदावरी नदीच्या पावन तीरावरती कौठा येथील श्री साईबाबा मंदिर येथे श्री साईबाबा मंदिराच्या चौतीसव्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक पंचवीस मे ते एक जून दोन हजार चोवीसपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी दररोज सात दिवस पहाटे काकडा आरती, सकाळी साईबाबांचा अभिषेक, श्री साईबाबा चरित्र पारायण, गाथा भजन, श्रीमद भागवत कथा, हरिपाठ कीर्तन घेण्यात आले. भागवताचार्य म्हणून हरिभक्त पारायण मनोहर महाराज आळंदीकर यांची उपस्थिती होती. सात दिवस या सप्ताहासाठी परिसरातील भावी भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच दिनांक एक जून रोजी हरिभक्त पारायण गोपाळ महाराज ठाकूर बुवा पंढरपूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताह यशस्वी करण्यासाठी दिलीप कंदकुर्ते, श्री जगन्नाथ चक्रावार, श्री राज चक्रावार, श्री पाठक गुरु, राजू परमार सह आदींनी परिश्रम घेतले. यावेळी काल्याच्या कीर्तनानंतर भावी भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
गोपाळ महाराज ठाकूर बुवा लोहगावकर, श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी मी असतो. चक्रवार सावकार जगन्नाथ सावकार चक्रवार व त्यांचे सगळे सहकारी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. सात दिवस श्रीमद भागवत कथा, साईबाबाच्या पोथीचं वाचन, हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्कृष्टरित्या चालू असतात आणि आज त्या कार्यक्रमाची सांगता आहे आणि ती काल्याच्या कीर्तनाने सांगता होत असती. वारकरी संप्रदायामध्ये पाच दिवसाचा कार्यक्रम असो, सात दिवसाचा असो, महिन्याचा असो, काल्याच्या कीर्तनाशिवाय त्या कार्यक्रमाची सांगता होत नाही. आणि हा काला म्हणजे अतिशय दुर्मिळ अशा प्रकारचा काला असतो. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगे. संताच्या संगतीमध्येच हा काल्याचा प्रसाद प्राप्त होत असतो. ही वारकरी संप्रदायाची अशी आमच्या ही परंपरा आहे आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी सुंदर रीतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आमचे जगन्नाथ सावकार चक्रवार करतात आणि त्यांच्या प्रेमास्तव आम्ही प्रतिवर्षी या ठिकाणी येत असतो.
दरवर्षीप्रमाणे बाबाचा पदार्पण दिवस साजरा करतो. यावर्षी जो साजरा करालो ते चौतीसवा आहे आणि पंचवीस मेला आम्ही चालू करतो कार्यक्रम आणि एक मेला आज बाबाचा वाढदिवस आहे, एक जून बाबाची मूर्ती स्थापन केली आहे, त्या निमित्तानं आजचा पदार्पण दिवस म्हणून साजरा करतो. सात सात दिवसामध्ये आमचं भागवत कथा सात दिवस राहते आणि रोज प्रत्येक महाराजांचं कीर्तन असतं. सकाळी वसरणीच्या लोकांचं खराणे पटेच्यामध्ये मेन आहेत आणि आठ ते अकरा हे तीन तास पारायण, साई चरित्र पारायण. पहिले ज्ञानेश्वरी पारायण घेतल्या, मग साईबाबाचा वाढदिवस म्हणल्यामुळं आता साई चरित्र पारायण आम्ही दोन तीन वर्षापासून चालू केलं. आणि रोज तीन टाइम जेवण असतं. सकाळी नाश्ता दुसऱ्यासारखं नाही, दुसऱ्या मंदिरसारखं दुपारी जेवण, केवढी पब्लिक राहो, कार्यक्रमाला राहणारे इतर जरी आली पाचशे राहो हजार राहो, तेवढ्यांचं दुपार रात्रीचं कीर्तन झालेल्या नंतर जेवण असतो. आणि आज पदार्पण दिवस असल्यामुळं आज तर चार पाच हजार लोकांचं प्रसाद महाप्रसाद असतो.
यावेळेस भागवत कथाकार कोण होते?
मनोहर महाराज आळंदीकर हे भागवत कथाकार आहेत आणि पंढरपूरचे राम महाराजांचं काल कीर्तन झालं रात्री आणि आज आता काल्याचं कीर्तन गोपाळ महाराज ठाकूर बुवा पंढरपूरकर यांचं आता दहा वाजता कीर्तन चालू होणार आहे.
या ठिकाणी चौतीसावा वर्धापन दिनानिमित्त साईबाबाच्या मंदिराचे कार्यक्रम भागवत सकाळी आठ ते अकरा साईचरित्र पारायण होतो आणि दोन ते दोन ते पाच भागवताचार्य मनोहर महाराज आळंदीकर यांचं भागवत कथा होते आणि त्याच्यानंतर सहा वाजता हरिपाठ होतो आणि आठ ते दहा कीर्तनाचा कार्यक्रम होतो. दररोज असा सात दिवस सत साईचरणी पारायण होतात आणि कार्यक्रमाची व्यवस्था होते आणि तीन टाइम त्यात या ठिकाणी अन्नदान आहे. सकाळी नऊचा नाश्ता आहे आणि या ठिकाणी पवित्र ठिकाणी एकतर साईबाबाचं मंदिर आहे, गंगा माताचं मंदिर आहे, गंगा माता आहे, गोशाळा आहे, असं पवित्र ठिकाणी भागवत म्हणजे सर्वांची पुण्य आहे आणि त्यातल्या त्या सर्वात सहभाग चक्रवार जगन्नाथ चक्रवार सावकारचा आहे आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की मी त्यांना असंच साईबाबांनी आयुष्य वाढवावं, आमचं आयुष्य कमी करून त्यांना आयुष्य जास्त द्यावं आणि असेच कार्यक्रम दरवर्षी होत राहावं.
महायोग पीठे तटे भीमरत्यम वरम पुंडरीकाय दातृ मुनींद्रे समाधिष्ठ तिष्ठंत महानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. श्री पंढरीश परमात्म्याच्या कृपेने, श्री समर्थ सद्गुरू साईनाथ महाराजांच्या कृपेने हे चालू असलेला देवदिप्यमान असा महान हा उत्सव मोठ्या दिव्यभव्य स्वरूपामध्ये चौतीस वर्षापासून चालू असलेला हे सोहळा अन्नदान, ज्ञानदान, नामदान, नामस्मरण, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवाया नाम.
आम्ही थांबेली न्यूजवाले.
की धर्माचं कार्य एक विश्वच संतांचं कार्य हाती घेऊन भगवी पताका खांद्यावर घेऊन पूर्ण स चालू आता ह्या सध्याच्या पिढीला या कलियुगातल्या एक समाजासाठी एक संतांची एक संतांचे विचार लोकांना रुजू व्हावं, लोकांच्या अंतःकरणामध्ये दया, धर्म, नीती सगळ्या गोष्टी लोकांनी शिकावं आणि एक माणूस म्हणून माणुसकीच्या या नात्यानं माणूस कसा असावा, माणूस कुणाला म्हणतात, ज्याच्या अंतःकरणामध्ये दया आहे, धर्म नीती आहे किंवा उदार अंतःकरण आहे, सगळ्या गोष्टी ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे त्यालाच माणूस म्हणतात. आणि शिकवण संतांची आहे आणि संत महात्म्याने हे अहोरात्र कार्य केलं. ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, नामदेवराय असतील, श्री सद्गुरू साईनाथ महाराज असतील आणि हे कार्य आमचे जगन्नाथ सावकार चक्रवार यांनी साईनाथ महाराजांची स्थापना केली आणि हे चालू असलेला हे वारसा आतापर्यंत हे चक्रवार घराण्याने आतापासून त्यांच्या सद्गुरूच्या कृपेने गोपाळ महाराज लोहगावकर यांच्या प्रेरणेने, गुरूंच्या कृपेने, आशीर्वादाने हेच वारसा चालू आहे, चालू ठेवलात. आणि मोठ्या दिव्य स्वरूपामध्ये उदार अंतःकरणानं किती लोक जमतात, किती लोक आले तर तेवढ्या तेवढ्यांना अन्नदानाची व्यवस्था, काय इच्छा असेल ती त्यांच्याकडे येतात आणि लोक ज्यांची इच्छा आहे ते मन मोकळं करतात.